अवधूत चिंतन श्री gurudevdutta श्री स्वामी समर्थ. नमस्कार माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो. बंधन नाही स्वामी नामाला, अंत नाही स्वामी कृपेला. कुठेही कसेही घ्यावे स्वामी नाम, राहतील स्वामी पाठीशी ठाम. जो माझी अनन्य भावाने भक्ती करतो त्याचा योगक्षेम मी स्वतः वाहतो. बाळा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. सर्व जग असा विचार करत आहे की हा देवाचा ऑनलाईन आलेला संदेश खोटारडा आहे आणि याकडे ते दुर्लक्ष करतात. आणि जे दुर्लक्ष करत नाहीत ते लोक संदेश अपूर्ण सोडतात आणि बरेच काही स्वामींचे प्रिय भक्त संपूर्ण संदेश ऐकतात, त्यांना साक्षात स्वामी आशीर्वाद देऊन जातात. कदाचित तुम्ही या संदेशाकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. तुम्ही हा संदेश शुद्ध मनाने आणि थोडे कष्ट घेऊन ऐका. माझ्या बाळा, जर तू तुझ्या आयुष्यातील 5 मिनिटे मला जर दिलीस तर कदाचित मी तुला पुढची 10 वर्ष सुखाची देऊ शकतो. कदाचित मी या पुढील 5 मिनिटांमध्ये तुमचे जीवन सुधारू शकते. आजचा हा परमेश्वराचा संदेश जो कोणी शेवटपर्यंत ऐकेल तो नक्कीच भाग्यवान ठरणार आहे. आणि जर का त्याऐवजी हा संदेश तुम्ही अर्धवट सोडला आणि याकडे दुर्लक्ष केले तर तुमच्या जीवनातील मौल्यवान स्वामींचा बोध तुम्ही गमावू शकाल. म्हणून आता हा संदेश पूर्ण ऐकायचे आहे की अर्धवट सोडायचे आहे हे संपूर्ण तुमच्यावर आहे. होय बाळा, मला माहीत आहे तुझं माझ्यावर खूप प्रेम आहे आणि हा संदेश तू शेवटपर्यंत ऐकशील अशी मला खात्री सुद्धा आहे. तू जेव्हा जेव्हा जीवनासाठी माझ्याकडे याचना केली आहेस, आनंदासाठी माझ्याकडे मागणी घातली आहेस, तेव्हा तेव्हा माझ्याकडून मी एक खजिना तुला प्रदान केला आहे. सर्व चांगल्या गोष्टींचा समावेश तुझ्या आयुष्यात होत आहे, त्यामुळे हार मानू नकोस. या जगाने जरी तुला दुखावलं असेल तरी तू माझ्यावरती विश्वास ठेव. बाळा, मी तुझ्यावरती खूप प्रेम करतो. तुझा हे दुःख आता एका विशिष्ट कालखंडापुरताच मर्यादित आहे. सर्व आकाश ब्रह्मांड या काळामध्ये अनंत काळ असतो, तो म्हणजे स्वामी महाराजांचा, ब्रह्मांड नायकांचा विश्वास. या शक्तीवर विश्वास असल्यास आत्ताच हा संदेश तुम्ही लाईक करा आणि भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे असे टाईप करा. देव आज तुम्हाला साक्षात म्हणत आहे, तुमची स्वप्ने साध्य करण्यासाठी जे काही करावे लागेल ते करण्याची तुमची तयारी असली की तुम्हाला यश हे हमखास मिळत असते. कारण देवाला अशीच प्रयत्नशील भक्तच प्रिय असतात.
जर विश्वास असल्यास मी स्वामींचा लाडका भक्त असे टाईप करा. बाळा, दुसऱ्याच्या ताटातलं हिसकावून तू घेऊ नकोस, त्यात शान नाही. तर आपल्या ताटातलं हातातलं देण्यात खरे समाधान आहे. हीच नियती आहे. कारण हिसकावून खाणारा सुखी नाही आणि वाटून खाणारा कधीच दुःखी नाही. हे समर्था, माझ्या जीवनाचा चालक मालक पालक तूच आहेस. माझ्या जीवनात कितीही समस्या येऊ देत, संकटे येऊ देत, आता आम्हाला त्याची पर्वा नाही, चिंता नाही. कारण आमच्या जीवनात आता तुमचेच अधिष्ठान आहे आणि जिथे स्वामींचे अधिष्ठान तिथे समस्याच नाही. आणि जरी समस्या चुकून आलीच तर त्या समस्येचे उत्तर निश्चित आहे. कारण तू स्वतःच एक उत्तर आहेस, तू स्वतःच एक समाधान आहेस, तूच आनंद आहेस, तूच परम चैतन्य आहेस. त्यामुळे तू आम्हाला मार्गदर्शन कर, आम्हाला प्रेरणा दे, कारण तू सोडून आम्हाला या ब्रह्मांडात कोणीच नाही. विश्वास असल्यास राजाधिराज योगीराज असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रिय भक्तांना शेअर करा. बाळा, मला माहीत आहे की माझ्या अनुपस्थितीमुळे तुमच्यासाठी काही काळ खूप कठीण गेला आहे, परंतु हे जाणून घ्या की मी नेहमी तुमच्या बरोबर आहे आणि माझी उपस्थिती इतर कोणत्याही गोष्टींपेक्षा जास्त महत्त्वाची. मी तुम्हाला हे जाणून देऊ इच्छितो, जेव्हा मी तुमच्यासोबत असतो तेव्हा तुमच्यासाठी आणि तुमच्या सभोवतालच्या लोकांसाठी गोष्टी अधिक सोप्या होतात. तुम्हाला माझी उपस्थिती अधिक प्रकर्षाने जाणवेल आणि ते माझ्यासाठी आणि इतरांसाठी काय चांगले आहे या दिशेने तुमचे निर्णय घेण्यास मदत करेल. तुमचे जीवन जगण्यासाठी आणि आनंद घेण्यासाठी आहे, तुम्ही दुःखी आणि चिंताग्रस्त राहण्यासाठी नाही. माझ्या उपस्थितीने आणि चांगुलपणाने प्रत्येक क्षण भरलेले आहे. तुम्ही प्रत्येक दिवस कसा पार कराल याचा विचार करून केवळ जगण्याच्या मानसिकतेवर बसू नका. तुमचे पुढचे विचार वाढवा आणि लक्षात ठेवा, हे सर्व तिथून सुरू होते. तुम्ही ज्या गोष्टींबद्दल सातत्याने विचार करता ते आशा किंवा भीतीचे प्रश्न निर्माण करेल. त्याऐवजी माझ्या संदेशाला तुम्ही पूर्ण ऐका. ज्यावेळी मी आहे आणि तुमच्या आयुष्यात व्यक्त केलेल्या प्रत्येक गोष्टींचा समावेश आहे, तेव्हा तुम्ही माझ्यावर प्रेम करता आणि माझे शब्द पाळता, तेव्हा मी त्या प्रेमाची प्रतिपूर्ती करत असतो आणि तुमच्याद्वारे स्वतःला प्रकट करून तुमच्यामध्ये हृदयात वास करत असतो.
केवळ पवित्र आत्म्याद्वारे तुमच्यामध्ये निर्माण होत असलेली दैवी स्वभावात तुम्ही भाग घेऊ शकता. माझ्या जीवनाचा मार्ग आनंद आणि शांततेने भरलेला आहे आणि मला तुमच्या भविष्यासाठी खूप अपेक्षा आहेत, खूप स्वप्ने आहेत. मी कोण आहे या भक्कम खडकावर तुमचे पाय ठेवून तुम्ही लवकरच मोठे प्रसिद्ध स्टार व्हाल. तुमच्या चालीरीतीने, कष्टाने तुम्ही भरभराट कराल, कारण माझे आशीर्वाद तुम्हाला आता प्रदान होत आहे. माझे देवदूत तुमचे नशीब उजळण्यासाठी आता त्यांनी काम चालू केले आहे. त्यामुळे तुम्ही हार मानू नका. लक्षात ठेवा, मी तुमच्या पाठीशी आहे आणि तुम्ही यशस्वी व्हाल. आपण हे करू शकता. आपण अलीकडेच सहन केलेली सर्व आव्हाने आणि वेदना पुरस्कृत केल्या जातील, कारण आपण हार मानण्यास नकार दिला आहे आणि सकारात्मकता तुम्ही निवडले आहे. त्यामुळे सर्व वाईट गोष्टींना आता तुमच्या आयुष्यातून निघून जाणार आहे. तुमच्या कुटुंबावरचा हात देवाचा कधीही निघणार नाही, कारण तुमचे प्रयत्न, तुमचे कष्ट, तुमचे मेहनत साक्षात ब्रह्मांड नायक पाहत आहे. जर तुमचाही या ब्रह्मांड नायकावरती विश्वास असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. माझा देव माझे स्वामी असे टाईप करा. धन्यवाद.